सर नमस्ते. काल गांधी साहेबांना फोन केला होता रात्री. या अपघातामुळे तणाव. आम्ही एक महिन्यापूर्वी त्यांना खड्ड्यांच्या संदर्भात सूचना केल्या होत्या, साहेब खड्डे खूप पडायला लागलेत, 20-22 दिवस झाले असतील. आणि तुम्ही कसा पॅटर्न राबवला तुमच्या हाती की तुम्ही डिवायडर बंद करून टाकले आणि त्याच्यामुळे काय झालं होतं की अपघाताचं प्रमाण बऱ्या प्रमाणात कमी आलं होतं. तर आता ह्यांनी नवीन फॉर्म्युला काय काढला हॉटेलवाल्यांनी, ते डिवायडर फोडत नाहीत, तर डिवायडरच्या दोन्ही बाजूला वाळू भरतायत, मुरुम भरतायत, लेव्हल करतायत आणि त्याच्यावरून ट्रक खाली घेतात, गाड्या खाली घेतात. तर त्या संदर्भात आम्ही त्यांना बोललो तर त्यांनी काय उत्तर दिलं माहितीये का? नाही नाही, हे सगळे प्रकार बंद झालेत म्हणले, खड्डे बिड्डे आम्ही भरून घेतलेत, आता काय अडचणीचा भाग राहिलेला नाही. आणि काल काय झालं, अनायसे मी सुद्धा शिरवळवरनं साताराकडे येत होतो, खड्ड्यांचं काय साम्राज्यच झालंय सगळ्या ठिकाणी. मग मेंटेनन्स न करता हे टोल कसे काय आमच्याकडनं वसूल करतायत? एक तर पहिला मेंटेनन्स करा, सुविधा द्या आणि मग टोल घ्या ना आमच्याकडनं. तर आज आम्ही प्राथमिक स्वरूपात भेटायला आलोय त्यांना, म्हणून आपल्याला कॉल नव्हता केला. आता काय झालं, आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहे. 9ला तर आमचं आंदोलन आहेच फिक्स. तर आता प्राथमिक चर्चा त्यांच्याशी करायची. ते म्हणले होते थांबतो म्हणून, काय परिस्थिती आहे मला माहित नाही आता. हो हो सर, त्याला प्रॉब्लेम आहे रे. गांधीला मी काल रात्री फोन केला होता त्यांना.
नाही, चालू आहे, रात्रीपासून काम चालूच आहे.
अरे रात्री मेल्यावर माणसं.
दिवसभर साहेब काम, पाऊस पडतो, दिवसभर काम चालू आहे.
अरे दाद्या, तुमची पोस्ट काय आहे? तुम्ही कोण आहे इथे?
मी मॅनेजर म्हणून काम करतो व्यवस्थित.
बरोबर आहे ना, व्यवस्थापक आहे ना तुम्ही? खड्डा किती दिवसात पडतो? एक दिवसात, 2 दिवसात, 3 दिवसात? आणि किती खोलीचा पडू शकतो 2 दिवसात, 3 दिवसात? त्या गांधींना रात्री फोन केला तर काय सांगतात माहितीये का? साहेब 2 दिवस हाय अलर्ट होता, पाऊस भरपूर पडला, 2 दिवसात खड्डे पडले. अरे 2 दिवसात खड्डा पडतो का? रिलायन्सचे रस्ते एवढे मोठे रस्ते तुम्ही करताय, बरं खड्डे पडलेत, टोल कमी करताय का रे? करा ना टोल आम्हाला कमी. तुम्ही खड्डे पडलेत ना, टोल कमी करा, टोल मुक्त करा जोपर्यंत खड्डे भरत नाही तोपर्यंत. सुप्रीम कोर्टने काय सांगितलं हे तरी काय आहे का? अभ्यास आहे का सुप्रीम कोर्टाचे काय आदेश आहेत? जोपर्यंत व्यवस्थित सुविधा देत नाही तोपर्यंत टोल माफी, टोल तुम्हाला वसूल करता येत नाही. लगा लोक मारतात. काल साहेब असा अपघात झालाय तिथं, एका झटक्यात गाडीचे एअरबॅग उघडलेत. छोटा खड्डा आहे का? खड्डा छोटा असेल का? मॅनेजर आहे ना तुम्ही, व्यवस्थापक आहे ना, छोटा खड्डा असेल का? ती गाडी थांबली, तिच्या दुसऱ्या 2-4 गाड्या आल्या मागणं, त्या एकामेकाला धडकल्या. एक पोरग गाडीवरून उडून खाली पडलं, त्याच्या पायावरनं गाडी गेली. कशाचं प्रशासन चालवता रे तुम्ही?
काल परवापासून तरी दिवसभर काम चालू आहे. सकाळी
अरे काल परवाच्या कुठं गोष्टी सांगतोय मी, काल शिरवळपासून इथपर्यंत आलोय, हजारो खड्डे पडलेत हायवेला. कशाचे तुम्ही पैसे वसूल करतात आमच्याकडनं?
ह्यालाच त्या खड्ड्यात उभा करा. त्याशिवाय त्याला
खड्ड्यात उभं केलं तुला बरं वाटेल का?
त्याला तिथं त्याला अनुभव येईल सर.
तुझ्या फॅमिलीतलं एखादं जर गेलं रस्त्यावर तर तुला बरोबर वाटेल का?
पण आपली इथलीच आहे.
अरे फरांदे हा इथलाच असणार आहे, हा इथलाच आहे आणेवाडीचा.
एखाद्या कुटुंबातला जर प्रमुख जर गेला तर त्याच्या कुटुंबाचं कोण हे देणार आहे का भरून?
मेला तर
बरोबर आहे.
बर, मी काल त्यासाठी त्या गांधीला रात्री फोन केला होता, मी उद्या येणार आहे, तुम्ही इथं थांबायचं. मग काय आम्ही येणार आहे म्हणून पळून बिळून गेला का इथनं?
नाही, साईडवरच चालू आहे ती सगळी.
अरे साईडवर चालू आहे, इथं आम्ही भेटायला येणार होतो ना, त्यानं सांगितलं होतं ना या म्हणून इथं भेटायला. का आम्हाला काम धंदा नाही म्हणून आलोय आम्ही? तुम्ही जे कामं करताय ना ही कुठंतरी त्या लोकांच्या का कल्याणाचं करा. तुम्ही पैसे घेताय ते घेताय उर्मटासारखे, 10-20 किलोमीटरच्या प्रवासासाठी सुद्धा पैसे घेताय आणि त्यांचं काय जीवावर उठलाय का त्यांच्या? काल रात्री हा जो अपघात झालाय याला कोण जबाबदार आहे सांगा बरं? तुमचे नॅशनल हायवे जे असतात NH 4 किंवा या पद्धतीचे जे हायवे आहेत ना, हे किती किलोमीटरला टेस्टिंग आहे? तू व्यवस्थापक आहेस ना, किती किलोमीटरला टेस्टिंग घ्यायचं? गाडी किती वेगाने जाऊ शकते त्या वेगाचं तपासणी असते त्याच्यावरती. 150 किलोमीटर पर हवरच्या स्पीडने टेस्टिंग केलेले हायवे असतात. हे तर तुम्ही लोक 50 ठिकाणी कॅमेरे लावल्यामुळे आजकाल लोक 70, 80, 100, 125 ह्या स्पीडमध्ये जात असतात, येत असतात, बरोबर आहे ना? वेगामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या किती आणि खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या किती आहे? आम्ही 15 दिवसापूर्वी गांधींना फोन केला होता, त्यांना हे सांगितलं होतं, साताराचे तालुका प्रमुख सागर रायते यांनी स्वतः फोन केला होता की बऱ्याच ठिकाणी डिवायडर तोडलेले आहेत, ते दुरुस्ती पहिले करून घ्या, कारण रात्रीच्या पावसाच्या ह्याच्यात जेवायला जायच्या नादात लोक अचानक टर्न घेतात. बरं ते दुरुस्त केले तर काही ठिकाणी हॉटेलवाल्यांनी नवीन शक्कल लावली, डिवायडरच्या दोन्ही बाजूला मुरुम आणि माती भरली आणि त्याच्यावरनं पास करून डिवायडरनं पलीकडे जातात गाड्या. हे काम तुमचं आहे का आमचं आहे रे बघायचं? 15 दिवसापूर्वी सूचना केली ना आम्ही, आम्हाला ज्या दिसतंय चुकतंय ते सांगायचं काम आमचं आहे. आम्ही सांगितलं तुम्हाला काय ऍक्शन घेतली. 15 दिवसापासून खड्डे पडतात मोठमोठे, त्याच्यावर सांगितलं त्याला. मग तुम्ही काल परवापासून खड्डे मारायला घेतले, मग 15 दिवसापासून काय झोपा काढत होतो? मेंटेनन्सचा कोण आहे ना कॉन्ट्रॅक्टर? काय तो काय आता शिवसेनेच्या भाषेला शब्द वापरला तर तुम्हाला सण व्हायचा नाही परत. माणसं मेल्यानंतर तुम्ही जागे होणार का? प्रश्न आहे. आणि त्याच्या जीवाची किंमत तुमच्या यानं भरून येणार आहे का? किंमत त्याला काय तुमचं कंपन्सेशन असेल, काय केस लढल्यावर द्याल, केस लढेपर्यंत तुम्ही देतच नाही काय कोणाला, काय लढल्यावर द्याल तुम्ही समजा. ते कंपन्सेशन घेतल्यानंतर त्याचं कुटुंब काय जिवंत राहतं का, उभं राहतं का जागेवरती? घरचा जर करता पुरुष एखादा गेला, काय परत माणूस माघारी मिळतो का त्याचा?
टोल बाकी कसं सोडता का? एक गाडी सोडता का नाक्यावरून? एखादा जर ह्यांना म्हणला, "अहो साहेब, माझ्याकडे पैसे नाहीत, अडचण आहे," काय सोडताल काही?
अजिबात सोडत नाही.
हा?
बळबी सोडत
अरे सोडतात का कुणाला?
नाही सोडायचं. लोकल
हा?
हाणामारीवर.
बार हाणामारीला का गुंड ठेवता तिथे?
अहो, लोकलच्या गाडीला बी काय सोडत नाही.
हा?
ते आतमध्ये बसलेले लोक आहेत ना, एवढे उर्मट बोलतात का नाही की जसं की यांनी आपल्यावर उपकारच करतात.
हो. अरे मला सांग, गुंड ठेवले त्यांनी.
उर्मट बोलतात लोक.
त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट तरी आहेत का यांच्याकडं? गुंड प्रवृत्तीची माणसं ठेवता, हाना मारायला उठवता लगेच. किती वेळा मारहाण करतात तुमचे कर्मचारी? किती तक्रारी दाखल आहेत तुमच्या विरोधात? त्या गांधीला फोन लाव पहिला. साहेब, गांधीला फोन लावा, स्पीकरवर बोलायचं त्याच्याशी आम्हाला.
गांधीला पहिले फोन लावा कुठल्या पद्धतीने.
आता मेंटेनन्स कुठे चालू आहे ते विचारा, तिथं जाऊन बघूया.
गाडी द्यायची आहे आपण कॉल करूया. गाडी द्यायची आहे सर.
त्यांना लावले पाहिजे, म्हणजे यांना कळेल काय असतं ते. 9 तारखेला तर तुमच्या विरोधात आहेच आम्ही रस्त्यावर इथं. सगळ्या समस्या घेऊ तुमच्या त्या दिवशी, एकाच दिवशी. पण हे तुमचे धंदे बरोबर नाहीत. लोकांच्या जीवाशी खेळू नका. तू जरी स्थानिक असलास, मी जरी स्थानिक असलो, तर तू त्या खुर्चीत आहेस.
सर, त्याचा विषय नाही सर. काय कंस्ट्रक्शनचं काम झालं. त्याला जर सूचना आम्ही देतोय सारखं.
अरे सूचना देताय तुम्ही, तो करत नाही ना तुमच्या सूचनेचं पालन.
चालूच इथे तुम्हाला सांगतो, ते धुमा साहेबांना माहिती, सकाळपासून दररोजच्या तीन चार गाड्या चालू.
अरे दादा, मग खड्डे कसे पडले? हजारो खड्डे कसे पडतात? जर तुझं रोज काम चालू आहे, खड्डे कसे पडतात एवढे?
तर गौरशंकर खड्डा किती दिवसापूर्वी होता त्यांनाही माहिती आहे.
टोल घेऊ नका.
ऐका ऐका, 2 मिनिटं ऐक फक्त, तुला सांगतो, नीट ऐक. हे रस्ते जे बनवले जातात त्याचा एक दर्जा आहे, हे तरी माहित आहे का? हा? त्या दर्जा तुम्ही टिकवून ठेवायचं काम कुणाचं आहे? जे टोल वसूल करतात त्यांचं काम आहे, कारण त्यांनी केलं ना ते. तू कामाला आज कोणी अस, पण ज्याच्या माध्यमातून कामाला आहे, ज्या कंपनीनं हे केलं असेल तो टोल वसूल करतोय इथे, बरोबर? हे तर मान्य आहे. पण त्याचं काम नाही का हे दुरुस्ती व्यवस्थित ठेवायची? का फुकट पैसे घेतो फक्त? 2013 पासून तुम्ही टोल वसूल करताय, 2,500 कोटीच्या वरती पैसे वसूल झालेत आतापर्यंत. कुणाचे पैसे घेता? आमचेच पैसे घेता ना, तर सुविधा तर द्या. ती असली डबडी टॉयलेट बाथरूम आणून ठेवता की त्याच्यात उभं राहायची माणसाची इच्छा होत नाही. आत गेला ना तो वकारे करत माणूस बाहेर येतो. आहे का अँब्युलन्स ठेवली तिथं?
वाऱ्यानं दरवाजा उडून गेला तो.
कुठे अँब्युलन्स?
सकाळचं राऊंड
दाखव की आम्हाला. राऊंडला कसली अँब्युलन्स जाते?
कॉल आली की जाणार की सर.
कुठल्या कॉलवर आहे? दाखव, चल.
गेलं सकाळी कॉल.
दाखव कॉल, आत्ता दाखव.
ते डिपार्टमेंट ॲम्ब्युलन्स आहे ते डिपार्टमेंट बघते.
हा? अरे तू व्यवस्थापक आहे ना?
साहेब, व्यवस्थापन असलं तरी कॉल आला तरी ॲम्ब्युलन्स जाणारच ना.
कुठे गेली मला दाखवू दे, मला कळू दे तरी ते.
मग सकाळी सकाळी मी गेलो, सकाळी ॲम्ब्युलन्स गेली असेल.
अँब्युलन्स कळू दे तरी आम्हाला कुठे आहे.
आता मगाशी ॲम्ब्युलन्स हे होती, ना विचार, ॲम्ब्युलन्स होती तिथं.
हा? अरे होती ना, मग आता कुठे ती दाखव ना. कुणाच्या कुठल्या कॉलवर आहे?
कुठल्या कॉलवर आहे?
अरे लोकांना चेंड्या लावायचे धंदे बंद करा.
काय ते गोष्टी करते.
मुळात ही चूक गांधीची आहे. त्या गांधीला तू फोन लाव रे, मला त्याच्याशी बोलायचं ते.
फोन लागेल, फोन लागेल झाले.
स्पीकर ऑन करून फोन लाव त्याला. हा, आज जर गावला असता ना त्याला काळच फासणार होतो इथं. तो आता स्थानिक आहे म्हणून तुझ्या बाबतीत काय करत नाही, तो पाहिजे होता इथे. तो मुख्य आहे, तो त्याच्या अंतर्गत काय काम करत असेल मला माहित नाही, त्या माणसालाच काळच फासणार होतो. रात्री 11:30 वाजता ती माणसं तडफडत रस्त्यावर रात्रीच्या अंधारात मारतायत तिथं, तुम्ही का निवांत बसलाय एसीच्या हवाखात?
एक टोल तिथं ठेवायचं नाही, लक्षात ठेवा. अख्खा टोल नाका फोडून काढू सगळ्याचे सगळे.
येत्या 9 तारखेला दाखवू
हा.
नाही नाही, हे सगळं काय करायचे ते रितसर यांना पत्र दिलेलं आहे आम्ही, गांधीलाही पत्र दिलेलं आहे, गर्जे साहेबांनाही पत्र दिलेलं आहे, कलेक्टरलाही पत्र दिलेलं आहे.
की आपण. येत्या 9 तारखेला दाखवू ते.
9ला तर आम्ही तुमचा हिशोब करूच, पण 9 पर्यंत माणसं मरू नयेत याची काळजी घ्या. आणि तसं जर झालं तर 9ची पण वाट बघणार नाही. जय महाराष्ट्र. आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज आणेवाडी टोल नाका परिसरात इथं या प्रशासनाच्या कार्यालयात त्यांच्या आलो होतो इथं भेटायसाठी. काल रात्री अत्यंत दुःखद घटना या भागात घडली होती. कातर खटावची एक फॅमिली या रस्त्यानं प्रवास करत असताना एका खड्ड्यात त्यांची गाडी एवढ्या जोरात आदळली, तो खड्डा एवढा मोठा होता की लक्षातच आलं नाही, पाणी भरल्यामुळं त्या ठिकाणी खड्डा असावा असा. आणि एवढ्या स्पीडमध्ये तो अपघात झालाय तिथं की त्या गाडीचे सगळ्या एअरबॅग्स उघडल्या गेल्या. नशिबानं त्या गाडीत एअरबॅग्स होत्या किंवा ती त्या पद्धतीची गाडी होती तर त्याच्यामध्ये त्यांची जीवितहानी झाली नाही. जर एखादी सामान्य गाडी असती ज्या गाडीत अशा सुविधा नाहीत तर निश्चित जागेवरती खूप काही विचित्र घडलं असतं. ती गाडी थांबल्यानंतर तिच्या मागच्या 2-3 गाड्या एकदम जोरात ब्रेक मारल्यामुळे एकमेकाला धडकल्या जोरदारपणे. आणि असा एक अपघात झाला की एक मुलगा गाडीवरून खाली पडल्यानंतर त्याच्या पायावरून चाक गेलंय गाडीचं. हे सगळं कशामुळे घडलंय तर रस्त्यावरच्या पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे, हायवेवरती पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे ही घटना घडली. हे हायवे जे बनवले जातात ना, हे 150 किलोमीटर प्रति हवर वेगानं सुद्धा गाड्या व्यवस्थित जाऊ शकतात अशा पद्धतीची याची रचना असते, अशा पद्धतीचं याचं टेस्टिंग असतं. शासन काय म्हणतंय, प्रशासन काय म्हणतंय यांचं की अतिवेगात गाड्या चालवण्यामुळे असं होतं. 150 किलोमीटरवर काय गाड्या सगळे चालवत नाही, 70, 80, 100, 125 किलोमीटरच्या स्पीडमध्ये ह्या गाड्या चालतात. त्याच पद्धतीची रचना आहे. हायवे कशासाठी बनवला आहे? त्या वेगच त्या पद्धतीचा असणाऱ्या गाड्या या ठिकाणून जात असतात. परंतु 90% जास्त अपघात हे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळं आणि बेकायदेशीर काढलेले डिवायडर, बेकायदेशीरपणे डिवायडर क्रॉस करून जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या, या गोष्टींमुळे हे अपघात जास्त घडतात. आता हे हायवेचे खड्डे बुजवण्यासाठी या प्रशासनानं इथं एक सेपरेट यंत्रणा उभी केलेली आहे, सेपरेट टेंडर दिलेलं आहे. मग ह्यांच्या गांधी साहेब म्हणून इथे जे प्रशासक आहेत त्यांना आम्ही फोन केला होता, तर ते म्हणाले साहेब 2 दिवस हाय अलर्ट आहे पावसाचा, याच्यामुळे हे खड्डे पडलेले आहेत. मला तर त्या माणसाच्या बुद्धीची क्यू येते, 2 दिवसात खड्डे पडतात का असे? आज या Satara जिल्ह्याची हद्द जिथनं सुरू झाली जिथं संपते त्या ठिकाणी हजारो खड्डे पडलेले आहेत, हजारो खड्डे आहेत, हजारो.
पण हजारो खड्डे काय एका दिवसात, 2 दिवसात, 3 दिवसात पडतात का? म्हणजे काय, तुम्ही काय फक्त खोटी बिलं काढून काम दाखवता का प्रशासनाला, आम्ही खड्डे काढलेत, व्यवस्थित केलेत, भरलेत वगैरे? लोकांचे जीव जात आहेत. एखाद्या कुटुंबातली एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्या कुटुंबालाच फक्त माहीत असतं की आपल्याला किती नुकसान झालं आहे. हे माणसं निर्ढावलेली आहेत. जीव गेले तरी ह्यांना काही फरक पडत नाही. या सगळ्याच्या विरोधात येत्या 9 तारखेला क्रांतिदिनी आम्ही शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं मोठं आंदोलन करणार आहे आणि तोपर्यंत कुणाचे जीव जाऊ नयेत याची खबरदारी घ्यावी म्हणून आज यांना भेटायला आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.